पत्रकार निरंजन देशमुख यांनी 2 वर्षांपूर्वी 1 तास आणि 20 मिनिटांचा चित्रपट प्रदर्शित केला होता. त्या चित्रपटाचे लोणी येथील चित्रालय थिएटरमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी कौतुक केले होते. अनेक मान्यवरांनी देखील त्या चित्रपटाचे कौतुक केले होते. महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या स्मृतीस सदर चित्रपट निरंजन देशमुख यांनी अर्पण केला होता. थिएटरमध्येच नव्हे तर मोबाईलच्या युगात देखील पत्रकार निरंजन देशमुख यांच्या या चित्रपटाने ग्रामीण भागात देखील चांगली गर्दी खेचली होती आणि लोकप्रियता मिळवली होती. संगमनेर आणि अकोले तालुक्यात, सिन्नर तालुक्यात चित्रपटाचे गावोगावी 2 वर्षांपूर्वी आयोजन करण्यात आले होते. चित्रपटाला थिएटरमध्ये तर प्रतिसाद मिळालाच होता, परंतु गावोगावी देखील प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे तसेच हा चित्रपट ना नफा ना तोटा या हेतूने केवळ सामाजिक प्रबोधनात्मक उपक्रम म्हणून पत्रकार निरंजन देशमुख यांनी हा प्रयोग 2 वर्षांपूर्वी गावोगावी राबविला होता. मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे प्रभावित होऊन नवरदेव नावाचा 2 तास आणि 20 मिनिटांचा 4 गाण्यांचा समावेश असलेला मोठा चित्रपट निरंजन देशमुख यांनी तयार केला आहे. लाखो रुपये खर्च करून बनविलेला हा भव्य दिव्य चित्रपट 12 ऑक्टोबर 2024 म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर प्रदर्शित करण्याचा मानस आहे. 2 वर्षांपूर्वी सामाजिक हेतूने प्रबोधनात्मक कार्यासाठी बनविलेल्या चित्रपटापेक्षाही दर्जेदार आणि चांगले कॅमेरे वापरून अतिशय कमर्शियल पद्धतीने या चित्रपटाची निर्मिती केली आहे. नवरदेव चित्रपट बनविण्यासाठी पत्रकार निरंजन देशमुख यांनी लाखो रुपये खर्च केले आहेत. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ यांच्याशी संलग्न असलेल्या कोतुळेश्वर वार्ता चित्रपट निर्मिती संस्थेने हे मोठे पाऊल उचललेले आहे. पुढील महिन्यात चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शन, त्याचबरोबर चित्रपटाचे टीजर लॉन्चिंगचा कार्यक्रम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आयोजित करण्याचे निश्चित झाले आहे. पत्रकार निरंजन देशमुख यांनी नवरदेव चित्रपटासाठी आपले सर्वस्व अर्पण करून लाखो रुपये खर्च करून एक व्यावसायिक चित्रपट निर्माण केला आहे. चित्रपटाचे पोस्टरचे प्रदर्शन आणि टीजर लॉन्चिंगच्या कार्यक्रमाच्या तारखेबद्दल सर्व पत्रकार बंधूंना आणि मित्रपरिवाराला कळवले जाणार आहे. त्याचबरोबर अकोल्यात त्या संदर्भात सर्व कलाकारांना घेऊन एक पत्रकार परिषद देखील लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. नवरदेव चित्रपट पूर्णपणे व्यावसायिक स्वरूपाचा बनवला असून त्यात गाणे आहेत, फाईट आहे, ड्रामा आहे, इमोशनल आहे आणि कॉमेडी देखील आहे. सर्वांचा मिक्स मसाला करून एक निखळ मनोरंजन करणारा, प्रेक्षकांना मनमुराद आनंद देणारा मराठी चित्रपट लाखो रुपये खर्च करून बनवलेला आहे. सर्व पत्रकार बंधूंना आणि मित्रपरिवाराला तसेच चित्रपटात काम केलेल्या सर्व कलाकारांना देखील कळविण्यात येते की पुढील महिन्यापासून नवरदेव चित्रपटासंदर्भात पत्रकार परिषदा, पोस्टर प्रदर्शन, टीजर लॉन्चिंग जाहिरात, फ्लेक्स बोर्ड इत्यादी कार्यक्रम चालू होणार आहेत.